शेती हा कायम तोट्यात जाणारा व्यवसाय ठरत आहे. त्यामुळे शेतकरी पुत्र शेती नको म्हणून दुसरे कोणतेही काम करणं पसंत करताना दिसत आहेत. दारव्हा तालुक्यातील बोदेगाव येथील तरुण शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात गूळ बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे.
शेती हा कायम तोट्यात जाणारा व्यवसाय ठरत आहे. त्यामुळं शेतकरी पुत्र शेती नको म्हणत दुसरे कोणतेही काम करणं पसंत करताना दिसतोय. दारव्हा तालुक्यातील बोदेगाव येथील युवा शेतकऱ्यानं स्वतःच्या शेतात गूळ बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. शेती तोट्यात जात असल्याचं बघून जोडधंदा करण्याचा विचार मनात आला. तिवसा येथील एका शेतात सुरू असलेला गूळ कारखाना त्यानं बघितला. आपल्याही शेतात असा कारखाना सुरू करता येईल या दिशेनं वाटचाल सुरू केली. स्वतःच्या शेतात निघणाऱ्या ऊसासह अनेक शेतकऱ्यांकडून ऊस विकत घेऊन गूळ बनवत आहे. यातून खर्च वजा जाता एका हंगामाला 3 ते 4 लाख रुपये निव्वळ नफा मिळतोय.
तर आम्ही एक वेळेस दुसऱ्या ठिकाणी पाहायला गेलो होतो, तर तिथं आम्हाला ते व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून चांगला वाटला होता. तर त्यामुळे आम्ही व्यवसाय सुरू केलेला आहे. सुरुवातीला जमतेम जवळपास 10 ते 15 लाख रुपये दरवर्षी चालू करायला खर्च आहे. माझं शिक्षण BCom complete झालेलं आहे. तर आम्ही पाहायला गेलो होतो हे दिवसाला म्हणून, ते आमच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे म्हणून आम्ही चालू केलं.